Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत डाळ कांद्याची भाजी, विदर्भातली विदर्भात स्पेशल डाळ कांद्याची भाजी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला चण्याची डाळ. तर मी याला दोन तीन तास भिजू ठेवलेली आहे, बघू शकता भिजलेली आहे छान थोडी. आणि ते कांदे कापलेले आहेत तीन मोठे साईजचे, तीन मोठे साईजचे कांदे बारीक बारीक चॉप केलेले आहे. आणि ते आलं लसण आहे आणि कोथिंबीर, त्याला छान स्वच्छ धुतलेले आहे. आता आपण याचा पेस्ट करूया. आणि तर चला कंटिन्यू राहा. तर बघू शकता ह्या साईडला मी गंज तापवायला ठेवलेला आहे गंज. तर यात आपण तेल घालूया. तर बघू शकता तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण खडे मसाले टाकूया. तर खडे मसाल्यामध्ये मी घेतले तेजपान आणि मोठी विलायची, दालचिनी, लवंग आणि मिरी. तर हे आता आपण घालू. बघू शकता तेल गरम झालेलं आहे. थोडंसं तेलात परतून घेऊ आपण याला. थोडंसं तेलात परतून घेऊ, कलर चेंज होतपर्यंत. आता आपण आता कांदे टाकूया. आता आपण एक दोन सेकंदासाठी झाकून ठेवून देऊया. तर आता ही डाळला मी आता वॉश करून घेते एक दोन पाण्याने. तर बघू शकता मी या साईडला आलं लसूणचा पेस्ट केलेला आहे, आलं लसूण कोथिंबीरचं. आणि ह्या साईडला कांदे पण होत आलेले आहे. थोडीशी गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. थोडे सॉफ्ट झालेले आहे. आणखी आपण याला एक दोन मिनिटात आणखी गोल्डन ब्राऊन होतपर्यंत त्याला आपण परतून घेऊ. आता झाकून ठेवते. तर बघू शकता या साईडला थोडेसे कांदे ब्राउनिश सारखे झालेले आहे. तर यात आपण आता थोडंसं आलं लसूणचा पेस्ट घालूया. छान आलं लसूणचा पेस्टला पण होऊ देऊ आपण तेल सुटेपर्यंत.
तर बघू शकता तेल सुटलेलं आहे. तरी आता आपण आता जी डाळ भिजू टाकलेली होती चण्याची ती घालूया. छान एकत्र मिक्स करून घेऊ आपण याला आणि याला पण दोन तीन मिनटं आपण याला झाकून ठेवूया. मग यात आपण सगळे मसाले टाकू. तर बघू शकता जे तेल सुटलेले आता आपण यात मसाले घालूया. तर यात मी आधी घालणार लाल तिखट, तुम्ही तुमच्यानुसार टाका, तुमच्या स्पायसी पाहिजे की नाही तुम्हाला. तर तर इथे धनिया पावडर, हळद आणि गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. छान एकत्र मिक्स करून घेते मी. आणि आपण यात थोडीशी साखर पण टाकूया. छान एकत्र मिक्स करून घेते मी. तर बघू शकता या साईडला मसाले झालेले, आपण थोडीशी साखर टाकू. कोणी कोणी यात मीठ नंतर टाकतात, पण मी मीठ आधीच टाकते. यात आपण आता पाणी घालूया. त्यात आपण पाणी घालू. पाणी जास्त टाकायला लागेल आपल्याला डाळ शिजायसाठी. छान दहा पंधरा मिनिट याला आपण भाजीला छान शिजवूया. बघू शकता तरी छान आलेली आहे. तर बघू शकता या साईडला मी झाकण ठेवलेलं आहे. याला आपण आता दहा पंधरा मिनटं छान असतेच उकळी येतपर्यंत शिजवूया, डाळ शिजेपर्यंत. तर चला, तर बघू शकता तर बघू शकता साईडला डाळ कांदे झाले का तर आपण चेक करूया. थोडीशी आधी डाळ कांदे घेऊ आपण आणि एका प्लेटीत ठेवू आणि याला प्रेस करून बघू. तर डाळ शिजलेली आहे आपली, तिथे डाळ भाजीची भाजी डाळ कांदे रेडी झाले. तर ह्या साईडला डाळ कांदे रेडी झालेले आहे. आता आपण गॅस ऑफ करू. तर वरून थोडी मी कोथिंबीर घातलेली आहे. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.